सर्व शासकीय कर्मचारी बंधूंनो, आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा Competitive Exams Hubच्या आमच्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. कर्मचारी बंधूंनो, आपल्या सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांना केंद्राच्या धर्तीवर लवकरच सातवा वेतन आयोग हा लागू केला जाणार आहे, अशी माहिती आणि घोषणा दीपक केसरकर यांनी केलेली आहे. तर सविस्तर बातमी बघूया. राज्यातील शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाची अंमलबजावणी लागू करण्याबाबत नेमलेल्या के पी बक्षी समितीचा अहवाल शासनास पाच डिसेंबरपर्यंत प्राप्त होणार आहे. हा अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्यावर कारवाई करण्यात येईल आणि एक जानेवारी दोन हजार एकोणीसपासून केंद्राच्या धर्तीवर सातवा वेतन आयोग लागू करण्यात येईल, असे वित्तमंत्री असे वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी विधान परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, के पी बक्षी जे के पी बक्षी समितीचा अहवाल हा पाच डिसेंबरपर्यंत शासनास प्राप्त होणार आहे आणि एक जानेवारी दोन हजार एकोणीसपासून केंद्राच्या धर्तीवर ज्याप्रमाणे केंद्राला सातवा वेतन आयोग लागू झालेला आहे, त्याचप्रमाणे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांनासुद्धा एक जानेवारी दोन हजार एकोण एकोणीसपासून हा सातवा वेतन आयोग लागू होणार आहे, असं वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी विधान परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. सदस्य कपिल पाटील यांनी राज्यातील शासकीय, निमशासकीय कर्मचारी तसेच शिक्षक यांना सातवा वेतन आयोग लागू करण्याबाबतचा प्रश्न विधान परिषदेत उपस्थित केला होता. यावर उत्तर देताना श्री केसरकर बोलत होते. कर्मचाऱ्याचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्नवरून साठ करण्याबाबत नेमलेल्या खटुआ समितीचा अहवाल अद्याप शासनास प्राप्त झालेला नाही. हा अहवाल प्राप्त झाल्यानंतर शासन स्तरावरून याबाबत निर्णय घेतला जाईल. केंद्र शासनाप्रमाणे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना पाच दिवसाचा आठवडा लागू करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन असल्याचे केसरकर पुढे म्हणाले. यावेळी झालेल्या चर्चेत सदस्य सर्वश्री श्रीकांत देशपांडे, नागो गाणार यांनी सहभाग घेतला. राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेतील त्रुटी लवकरच दूर करणार. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे, राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेतील ज्या काही त्रुटी आहेत त्या लवकरात लवकर दूर करण्यात येतील आणि यासाठी एका समितीची स्थापना करण्यात येईल. जुनी PENSSION योजना लागू करण्याची मागणी कर्मचारी आणि अधिकारी संघटनेच्या वतीने करण्यात आलेली आहे. मात्र परिभाषिक अंशदायी निवृत्तीवेतन योजना ही सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चौदापासून राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेत समाविष्ट करण्यात आलेली आहे. निवृत्तीवेतन निधी विनियामक आणि विकास प्राधिकरण यांच्या दहा जानेवारी दोन हजार अठराच्या परिपत्रकान्वये राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतून अंशतः पैसे काढण्याची सुविधा अपवादात्मक परिस्थितीमध्ये उपलब्ध आहे आणि आपण यामधून आपण तीन वेळेस पैसे काढू शकता. सभासदांच्या संपूर्ण सेवा कालावधीत तीन वेळा जमा रकमेच्या पंचवीस टक्के मर्यादित कर्मचाऱ्यांच्या जमा अंशदान लाभासह ही रक्कम काढण्याची तरतूद आहे.
तर अतिशय महत्त्वाच्या दोन ते तीन घोषणा वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी केलेल्या आहेत. ती म्हणजे की के पी Bakshi समितीचा अहवाल पाच डिसेंबरपर्यंत राज्य शासनास सादर होणार आहे आणि एक जानेवारी दोन हजार एकोणीसपासून सर्व राज्य शासकीय कर्मचारी यांना केंद्राच्या धर्तीवर सातवा वेतन आयोग हा दिला जाईल. त्याचबरोबर जे काही कर्मचाऱ्यांची माग होती की पाच दिवसाचा आठवडा करावा, ती मागणीसुद्धा शासनाच्या विचाराधीन आहे आणि आगामी काळामध्ये त्यावर नक्कीच निर्णय होईल. त्यानंतर जी सर्व दोन हजार पाच नंतरच्या नियुक्त कर्मचाऱ्यांची मागणी आहे की जुनी PENSSION योजना लागू करावी, त्याबद्दलसुद्धा शासन सकारात्मक आहे आणि आगामी काळामध्ये त्यावरसुद्धा विचार होईल असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर जी सध्याची डी सी पी एस योजना आहे, या योजनेमधून आपल्याला पंचवीस टक्क्यापर्यंत सेवा कालावधीमध्ये तीन वेळेस आपण यातून पैसे काढू शकता असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. तर अतिशय महत्त्वाच्या घोषणा होत्या आणि ही माहिती खुद्द वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी दिलेली आहे. तर अतिशय महत्त्वाची बातमी होती आणि या व्हिडिओच्या माध्यमातून ती आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. कर्मचारी बंधूंनो, जर आपण आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या, कारण यासारखी अतिशय महत्त्वाची माहिती, परिपत्रकं, त्याचबरोबर शासनाचे शासन निर्णय, अपडेटेड माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम Competitive Exams Hubच्या माध्यमातून आम्ही करत असतो. आपल्या काही शंका प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवा. आपण सर्वांनी व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपले आभार.